मुंबई येथील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस समोरील अतिउंच खांबावर झेंडा फडकवणारा मावळा बार्शीचा सूरज मांजरे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून मुंबई येथे आंदोलन केले होते. लाखो मराठा बांधव मुंबईसाठी यासाठी दाखल झाले होते. याच आंदोलनावेळी मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस समोरील अतिउंच अशा खांबावर भगवा झेंडा फडकणारा छावा बार्शी तालुक्यातील मांजरे देगावचा आहे. छत्रपती शिवरायांचे मावळे कसे जिगरबाज होते हे काही कोणी पाहिले नाही, परंतु सूरज मांजरे यांच्याकडे पाहिल्यावर छत्रपती शिवरायांच्या मावळ्याची चुणूक पाहायला मिळाली. बार्शी तेथे सरशी याचा प्रत्यय पुन्हा एकदा आला आहे. सूरज मांजरे यांची भगवा झेंडा फडकवण्या मागची भूमिका आणि प्रत्यक्ष मुलाखत घेतली आहे आमचे सहकारी मित्र प्राध्यापक प्रमोद भोंग यांनी.
सध्या सोशल मीडियावरती एक फोटो व्हायरल झाला आहे. तो फोटो आहे मुंबईच्या महानगरपालिकेच्या समोरचा. तिथल्या एका खांबावरती एक जिगरबाज मावळा आहे. तो जिगरबाज मावळा त्या ठिकाणी झेंडा अडकवतो आहे. स्वतःचा टी शर्ट फाडून त्या पोलवरती चढून त्या जिगरबाज मावळ्याने त्या ठिकाणी झेंडा अडकवलेला आहे. झेंडा अडकवणारा जिगरबाज मावळा माझ्यासोबत आहे. आपण थेट त्यांच्याशी बोलूया. सगळ्या महाराष्ट्राला प्रश्न पडलाय की तुमचं नाव काय किंवा तुम्ही कुठून आहात?
प्रथमतः जय शिवराय.
हम्म.
अ, मी बार्शी तालुक्यातील अ, देवगाव म्हणून या गावातून आहे.
नाव काय तुमचं?
नाव सूरज कल्याण मांजरे.
महानगरपालिकेच्या समोर एवढ्या मोठ्या उंचीच्या पोलवर झेंडा अडकवायची लावायची डेअरिंग तुमच्याकडे कुठून आली?
प्रथमतः आम्ही शिवरायांचे मावळे.
हा.
स्वतःमध्ये आत्मविश्वास राहतो की आपण ही गोष्ट करू शकतो.
बर, करू शकतो.
जसे तानाजी मालुसरे यांनी ख- खंड लढवली, त्यांनी कोंढाणा लढला असेल,
हा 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 बर, म्हणजे छत्रपतींचे मावळे, जिगरबाज मावळे आज आपल्याला सूरज मांजरे यांच्या रूपाने पाहायला या ठिकाणी मिळाले आहेत.
तिथून आम्हाला प्रेरणा भेटलेली आहे.
मला सांगा, तुम्ही झेंडा जो त्या चाळीस फुटाच्या पोलवर तुम्ही झेंडा बांधला, तो झेंडा तुम्ही कशाने बांधला होता?
अ, मी वरी गेलो होतो त्यावेळेस काय मी जाताना त्याला बांधायला दोरी वगैरे काय नेली नव्हती. परत ते वरी गेल्यानंतर समजलं की की आपण बांधायला काय आणलेलं नाही.
हा.
मग नंतर परत अ, मी काय केलं, स्वतःच्या अंगावरचा शर्ट शर्ट काढला, प्रथमतः तो बांधला.
हम्म. हम्म, हम्म.
नंतर झेंडा आणखीन थोडासा हलू लागला.
हम्म.
नंतर पुन्हा दुसरं काही नव्हतं बांधायला. मग नंतर मग स्वतःच्या अंगावरचा बनेल काढून त्या बनेलला पण झेंडा फडकावला, बांधला परत नंतर.
तुमच्या अंगावरच्या बनियनने तुम्ही झेंडा बांधला. मग तुम्ही वर चढताना खालून लोक तुम्हाला काय म्हणत होते का?
अं, मी निम्यामध्ये गेलो त्यावेळेस खाली ये खाली ये असे बोलत होते.
हा हा.
पण माझी जिद्द होती की आपण अं, इथं मराठ्यांचा भगवा फडकवायचा म्हणजे फडकवायचा.
तुमचा पाय वगैरे काय घसरला होता का किंवा तुम्हाला भीती काय वाटली होती का?
भीती मला काही वाटली नाही, कारण की अं, मी अं, प्रथमतः म्हणजे मी प्लंबर आहे. मला मी अशी कामं भरपूर करतो दररोज, त्यामुळे मला ते एकदम इझी वाटलं.
हा. आता त्या व्हिडिओमध्ये तुम्ही झेंड्याला सलामी पण दिले, काय तुमची भावना होती त्यावेळेस?
अं, भगवा झेंडा म्हणजे आपला मान आहे, सन्मान आहे, अभिमान आहे, त्यामुळे झेंड्याला सलामी दिली.
हम्म. आरक्षणाची गरज का आहे, काय वाटतं तुम्हाला?
बऱ्याच काही गोष्टी होऊ शकतात.
शिक्षणासाठी झालं, परत नोकरीसाठी झालं.
तुमचा सोशल मीडियावरचा व्हायरल व्हिडिओ पाहून एक जणांनी कमेंट केली, ते डॉक्टर आहेत, ते म्हणतात की हा पट्ट्या कोण आहे झेंडा अडकवलेला, मला याला भेटायचा आहे, मला याचा सत्कार करायचा आहे. अख्ख्या महाराष्ट्रातून तुमचे त्या ठिकाणी व्हिडिओ व्हायरल झाल्यावरती लोकांची एवढ्या प्रतिक्रिया आहेत की लोक तुम्हाला भेटायला आतुर आहेत, तुमचा सत्कार करायला आतुर आहे. सत्कार स्वीकारचाल का? किंवा त्या लोकांच्या, ज्या लोकांना तुम्हाला भेटायची आतुरता आहे त्यांना काय सांगाल तुम्ही?
अं, जसं की भगवा फडकावला, पण अं, आपलं आरक्षण भेटलं, हाच आमचा माझा मान आहे, सन्मान आहे आणि सत्कार हाच अं, मी स्वीकारू शकतो.
हा. तुम्ही जो झेंडा लावलाय, आता बऱ्याच लोकांची अशी मागणी आहे की तो झेंडा कायमस्वरूपी तिथंच राहावा. खरंच तिथं राहावा का कायमस्वरूपी आपला तो झेंडा?
अं, माझी प्रशासनाला विनंती आहे की तिथं एक आणखी एक असा झेंडा कायम सुरू राहावा अशी माझी इच्छा आहे तिथं.
विजयाचा ध्वज तिथं कायम फडकला पाहिजे.
फडकवला पाहिजे. म्हणजे आपण बांधवांना बघता या ठिकाणी सूरज मांजरे असंही त्या ठिकाणी म्हणतात की तो जो काय भगवा ध्वज आहे तो त्या ठिकाणी मराठे आरक्षणाच्या लढ्यासाठी येऊन गेलेत, ही इतिहासाची साक्षी आहे आणि त्या इतिहासाच्या साक्षीदार राहावा म्हणून तो झेंडा कायमस्वरूपी तिथंच राहावा.